नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आत्ताची जी लेटेस्ट बातमी आणि जी गुड न्यूज आहे ते संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत आहे आणि आपल्या संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत आज दुपारी वितरण सुरू झालेलं आहे. मी मगाशी व्हिडिओ शेअर करून बाहेर गेले होते, त्यामुळं मला व्हिडिओ करता आलं नाही. आत्ता घरी आले आहे आणि हा व्हिडिओ शेअर शूट करून लगेच शेअर करत आहे की संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत वितरण सुरू झालेलं आहे. आज दुपारीच मला जे आहे ते अकाउंटमध्ये अडीच हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज आलेला आहे आणि त्याचबरोबर काही लोकांच्या अकाउंटमध्ये दीड हजार रुपये जमा झाले आहेत, काहींच्या अकाउंटमध्ये अडीच हजार रुपये जमा झालेले आहेत. तर तुम्हाला पण हा संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत हप्ता आला का, मला अवश्य कमेंट करून सांगा. हा हप्ता आला नसेल तरी मला कमेंट करून सांगा. आज हे वितरण दुपारी सुरू झालेलं आहे, तर एकदा चेक करून घ्या संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत तुम्हाला हा हप्ता आला आहे का. तुमच्या बऱ्याच मला कमेंट होत्या की ताई हप्ता आला नाही, आला नाही, आला नाही. तर हे वितरण थांबलं होतं आणि हे वितरण परत सुरू झालेलं आहे असं माझ्या, कारण त्या दिवशी पण बऱ्याच, ज्या दिवशी मी मला वाटतं मी एकोणीस नोव्हेंबरला व्हिडिओ शेअर केला होता की संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत वितरण झाले, तर आपल्याला बऱ्याच कमेंट आल्या होत्या की हप्ता आला म्हणून. पण आजही संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत वितरण सुरू झालेलं आहे दुपारी. एकदा चेक करून घ्या तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत हप्ता आला आहे का. आला असेल तर मला कमेंट करून सांगा. बाकी तर सर्व तुम्हाला मी व्हिडिओ शेअर करतच आहे. तर नक्कीच तुम्हाला ही आनंदाची बातमी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आपल्या धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.